ते या झोपडीत सुख आहे ना, ते कोणत्याच बंगल्यात सुख नसतं म्हणतात. असं खरं आहे का नाही तुम्ही नक्की सांगा. मी असं का म्हणते ते पुढं नक्की ऐका. आणि आज होती बारस. बारस असल्यामुळे आम्ही पंक्तीमध्ये जेवायला गेलो होतो, कारण सप्ताह होता, आमच्या गावाकडचा सप्ताह असतो. मस्त जेवण केलं आणि सह्याद्री बघा कशी जेवण करते. तिला नुकती खूप आवडली होती, त्यामुळे ती एवढं मन लावून जेवत होती. नंतर घरी येताना आम्हाला परत अशी छोटी कुत्र्यांची पिल्ले दिसली होती, जे एका घरामध्ये बसली होती आणि ते घर खूप छान वाटत होतं त्यांचं. आणि इकडे राया बघा किती हे करतोय त्या पिल्ल्यांना, त्याला आधीच खूप पिल्ले आवडतात. आणि ह्याच झोपडीबद्दल बोलते मी. ह्याला झोपडी नाही म्हणत तर याला पाल म्हणतात, जे की यात्रेमध्ये ठोकले ठोकतात आणि त्यामध्ये सगळे भाविक राहतात. आणि ह्या पालामध्ये जे सुख आहे ना ते आपल्या घरामध्ये सुख नसतं असं म्हणतात. आम्ही तर कधी अनुभवलं नाही, पण इथे आम्ही ह्यांचं जीवन अनुभवतो, कारण आम्ही दरवर्षी यात्रा बघतो. आषाढी असू दे, कार्तिकी असू दे, यांचे पाल असे येतात, आठ चार दिवस राहतात आणि असे पाल ठोकून यांचं इथं जीवन जगतात. म्हणजे आठ दहा दिवस का असेना पण छान वाटतं ना त्या बंगल्याच्या सुखसुविधा सोडून ती लोकं. आणि गावाकडचे असतात लोकं बऱ्यापैकी, त्यांना हे काही नवीन नसतं. सह्याद्रीला खूप कौतुक वाटत होतं, ती सारखं सगळ्यांकडे बघत होती. नंतर आता जायचं होतं आम्हाला घरी आणि वहिनीला अचानकच बोलून घेतलं आईने कामावरती, म्हणजेच ते सप्त्याचं काम होतं तिथे, तिकडे गेली होती ती. संध्याकाळी रायांशचे मोठे बाबा आणि मम्मी आले होते, त्यांच्यासोबत आम्ही संध्याकाळी यात्रा फिरायला गेलो होतो. आणि यात्रा आम्ही रोजच फिरतो, कोणत्या ना कोणत्या निमित्तानं यात्रा फिरतच असतो. आणि हा बघा आळंदीवर आळंदीचा संध्याकाळचा किती छान व्ह्यू दिसतो. मी जास्त काही व्हिडिओ घेतला नाही, पण लास्टला मी फोटो टाकते, नक्की फोटो बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि हा आमचा छोटासा कान्हा कसा दिसतोय नक्की सांगा. आणि खूप छान त्याचे आम्ही फोटोज तिथे काढले.